आज आपल्याला आंबेडकरांचे वंशज म्हणून फार तर फार दोन ते तीन नावं माहिती आहेत. प्रकाश आंबेडकर, राजरत्न आंबेडकर, सुजात आंबेडकर वगैरे वगैरे. पण इतक्या पुरतीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वंशावळ नाहीये. या व्हिडिओत आपण बाबासाहेब आंबेडकरांचं कुटुंब कसं होतं, त्यांच्या पुढच्या पिढीने काय केलं, बाबासाहेबांची वंशावळ कशी आहे हे पाहणार आहोत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वंशावळ पाहत असताना आपल्याला त्यांची पहिली पिढी पाहावी लागेल. मालोजी सकपाळ हे बाबासाहेबांचे आजोबा होते. ते भारतीय ब्रिटिश सैन्यामध्ये शिपाई होते. त्यांची दुसरी पिढी म्हणजे मालोजींना चार मुलं आणि एक मुलगी होती. त्यातील बाबासाहेबांचे वडील म्हणजेच ramji sakpal हे भारतीय ब्रिटिश सैन्यात सुभेदार पदावरती होते. नंतर सैनिकी शिक्षक देखील बनले. त्यांच्या पत्नी आणि बाबासाहेबांच्या आई म्हणजे भीमाबाई ramji sakpal. बाबासाहेबांना सावत्राई देखील होत्या. त्यांचं नाव होतं जिजाबाई ramji sakpal. मीराबाई मालोजी सकपाळ म्हणजे बाबासाहेबांच्या आत्याबाई. बाबासाहेबांच्या आई लहानपणीच निधन झाल्यामुळे त्यांचा सांभाळ आत्यानेच केला. तुम्हाला याची कल्पना असेलच की बाबासाहेब आंबेडकरांचं आडनाव आधी हे सकपाळ होतं. बाबासाहेबांच्या पूर्वजांचे मूळ गाव हे रत्नागिरीतील आंबडवे हे होतं. त्या काळी कोकणातील लोक गावाची नावं ही आडनावं म्हणून लावत असायची. सकपाळ कोकणातनं साताऱ्यात स्थायिक झाले तेव्हा साताऱ्यातल्या शाळेमध्ये नाव टाकताना बाबासाहेबांचं आडनाव हे आंबावडेकर असं होतं, पण आडनाव उच्चारायला अवघड होतं आणि म्हणून त्यांच्या गुरुजीने आपलंच आंबेडकर आडनाव बाबासाहेबांच्या हजेरी बुकामध्ये नोंदवलं आणि बाबासाहेब हे आंबेडकर झाले आणि बाबासाहेबांनी देखील तेच आडनाव पुढं कायम केलं. सकपाळ, आंबावडेकर आणि आंबेडकर अशी ती आडनावाची जर्नी आहे. Back to the story. बाबासाहेबांच्या वडिलांना म्हणजेच रामजी आणि भीमाबाई या दाम्पत्यांना चौदा अपत्य झाली होती. यातली सात अपत्य लहानपणीच दगावली आणि बाकीचे बलराम, आनंदराव, गंगाबाई लखवडेकर, रमाबाई मालवणकर, मंजुळाबाई येशू पंढीरकर, तुळसाबाई धर्मा कांतेकर हे सात भाऊ बहीण बाबासाहेबांना होते. आणि या सगळ्या भावंडातनं बाबासाहेब आंबेडकर हे सर्वात लहान होते. बाबासाहेबांपासून आंबेडकर नावाची पिढी पुढे सुरू झाली असं म्हणता येईल. त्यांची वंशावळ पाहूयात. आंबेडकरांच्या रमाबाई या पहिल्या पत्नी होत्या. बाबासाहेब आणि रमाबाई यांना यशवंत, गंगाधर, रमेश, राजरत्न, इंदू अशी पाच अपत्य होती. यशवंत खेरीज इतर चार अपत्य त्यांच्या वयाची दोन वर्ष पूर्ण होण्याच्या आतच दगावली. एकटे yashwant ambedkar जगले. बाबासाहेबांच्या दुसऱ्या पत्नी savita ambedkar. चाळीसच्या दशकात आंबेडकरांची तब्येत जेव्हा ढासळू लागली होती तेव्हा त्यांचा डायबिटीस हे कंट्रोलच्या बाहेर गेला होता. त्याचा त्यांच्या शरीरावरती परिणाम होऊ लागला होता. तेव्हा मुंबईत डॉक्टर असलेल्या सविता यांनी आंबेडकरांना बरं केलं होतं. त्या ब्राह्मण कुटुंबातल्या होत्या. आंबेडकरांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये त्यांच्याशी दुसरं लग्न केलं. या लग्नाला आंबेडकर कुटुंबातनं विरोध झाला होता असं म्हणतात. असो, सविताबाईंना मूलबाळ नव्हतं. दोन हजार तीन मध्ये सविता यांचा मुंबईत मृत्यू झाला. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात आंबेडकरांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये savita ambedkar या सक्रिय होत्या. आंबेडकरांची दुसरी पिढी म्हणजे yashwant Babasaheb Ambedkar. Yashwant ambedkar वडिलांच्या मार्गावर वाटचाल करत सामाजिक आणि राजकीय दोन्ही क्षेत्रात ऍक्टिव्ह होते. ते विधान परिषदेचे सदस्य देखील होते.
आंबेडकरी बौद्ध चळवळीलाही त्यांनी दीर्घकाळ बळ दिलं होतं. भारतीय बौद्ध महासभेचे ते अध्यक्ष होते. चैत्यभूमी, दीक्षाभूमी या त्यांनीच निर्माण केल्या. भैयासाहेब त्यांना म्हणायचे. भैयासाहेबांनी भारतभूषण प्रिंटिंग प्रेस हा छापखाना सुरू केला. पुढे या प्रेसचं नाव बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेस असं झालं. एकोणीसशे चौवेचाळीस पासून बाबासाहेबांच्या जनता, प्रबुद्ध भारत या मुखपत्रांचं व्यवस्थापन त्यांनीच बघितलं. त्यांचं एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये निधन झालं तेव्हा त्यांच्या अंत्ययात्रेत दहा लाख जण उपस्थित होते. यावरनं त्यांचा जनमानसावरती किती प्रभाव होता हे लक्षात येतं. त्यांच्या पत्नी मीराबाई यशवंत आंबेडकर या भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. आंबेडकरांची तिसरी पिढी म्हणजे यशवंत आंबेडकर आणि मीराबाई यांची तीन मुलं आणि एक मुलगी. प्रकाश आंबेडकर, भीमराव यशवंत आंबेडकर, आनंदराज आंबेडकर आणि रमाबाई. यशवंत आंबेडकरांचे थोरले चिरंजीव म्हणजे प्रकाश उर्फ बाळासाहेब यशवंत आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांचे ज्येष्ठ नातू. प्रकाश आंबेडकरांची वेगळी ओळख सांगण्याची गरज नाही. त्यांचा राजकारणात मोठा प्रभाव राहिलाय. ते भारिप बहुजन महासंघाचे संस्थापक आणि राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांनी दोन हजार अठरा मध्ये वंचित बहुजन आघाडीची स्थापना केली. ते दोन वेळा लोकसभेवरती निवडून आलेत आणि एकदा राज्यसभा सदस्य देखील बनले. प्रकाश आंबेडकरांनी देखील अनेक पुस्तकं लिहिली आहेत. त्यांच्या पत्नी म्हणजेच बाबासाहेबांच्या नातसून अंजली प्रकाश आंबेडकर या आधी प्राध्यापक म्हणून कार्यरत होत्या. आता त्या पूर्ण वेळ सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ता आहेत. यशवंत आंबेडकरांचे दुसरे चिरंजीव म्हणजे भीमराव यशवंत आंबेडकर. प्रकाश आंबेडकरांच्या जन्मानंतर थोड्याच काळात बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण झाले. त्यामुळे त्यानंतर झालेल्या मुलाचं नाव यशवंत आंबेडकरांनी भीमराव असं ठेवलं. भीमराव आंबेडकर हे भारतीय बौद्ध महासभा या धम्म संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत, तर समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांच्या पत्नीचं नाव दर्शना भीमराव आंबेडकर. भीमरावांच्या पाठीवर जन्मले ते आनंदराज, यशवंत आंबेडकरांचे तिसरे चिरंजीव. आनंदराज हे नाव बाबासाहेबांच्या काकांचं नाव होतं. शिक्षणासाठी जेव्हा बाबासाहेब परदेशात होते त्यावेळेस या काकांकडेच त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी होती असं म्हणतात. त्यांच्या आठवणीत हे नाव यशवंत आंबेडकरांनी आपल्या धाकट्या मुलाचं नाव ठेवलं. आनंदराज आंबेडकर हे व्यवसायाने बिल्डर असल्यामुळे राजकारणात फारसे सक्रिय आधी नव्हते, पण शेवटी आपसुकच आंबेडकरी चळवळीत ते ओढले गेले. प्रकाश आंबेडकरांच्या भारिप बहुजन महासंघाच्या युवा संघटनेचे ते नेते होते. भारिपचे मुंबई अध्यक्षपदही त्यांच्याचकडे होतं. त्यांच्या संघटन कौशल्यामुळेच मुंबईत पक्षाची घडी नीट बसली होती. पण नंतर पडझड जेव्हा सुरू झाली आणि त्यातनं त्यांनी रिपब्लिकन संघटना बांधली. नंतर झालेल्या या राजकीय पक्षाचे ते अध्यक्ष आहेत. त्यांनी यंदाची लोकसभा देखील लढवली होती, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. त्यांच्या पत्नी म्हणजे मनीषा आनंदराज आंबेडकर. आता बोलूया बाबासाहेब आंबेडकरांच्या एकुलत्या एक नात रमाबाईंबद्दल. यशवंतरावांच्या एकुलत्या एक कन्या म्हणजे रमाबाई यांचा विवाह प्रख्यात लेखक आणि मानवाधिकार कार्यकर्ते आनंद तेलतुंबडे यांच्याशी झाला. आनंद तेलतुंबडे हे गोवा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटमध्ये प्रोफेसर आहेत. अनेक वृत्तपत्रांमध्ये ते स्तंभलेखनही करतात. देशातल्या जाती व्यवस्थेवरती त्यांचं मोठं लिखाण आहे. आंबेडकरांची चौथी पिढी म्हणजे प्रकाश आंबेडकर आणि अंजली आंबेडकर यांचा एकुलता एक मुलगा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा पणतू म्हणजे सुजात आंबेडकर.
पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमधनं पॉलिटिकल सायन्स, चेन्नईच्या एशियन जर्नलिझम कॉलेजमधनं पत्रकारिता, लंडनमधनं इलेक्शन कॅम्पेन्स अँड डेमोक्रेसीमध्ये मास्टर त्यांनी पूर्ण केलंय. आज सुजात राजकारणात सक्रिय असतो. सोशल मीडियावरती तसंच ग्राउंडवरती देखील सक्रिय असतो, सभा देखील घेत असतो. तर भीमराव आंबेडकर आणि दर्शना आंबेडकरांची मुलगी म्हणजे ऋतिका भीमराव आंबेडकर मुंबईत उच्च शिक्षण घेतीये. आनंदराज आणि मनीषा आंबेडकर या दाम्पत्याची मुलं म्हणजे साहिल आंबेडकर हा अमेरिकेत इंजिनिअरिंग करतोय, तर अमन आंबेडकर हा मुंबईला लॉ करतोय. रमाबाई आणि आनंद तेलतुंबडे यांना दोन मुली, प्राची तेलतुंबडे आणि रश्मी आनंद तेलतुंबडे. यातली प्राची तेलतुंबडे ही इंटरनॅशनल टेनिस प्लेअर आहे, तर रश्मी ही दलित आणि वंचितांसाठी लिखाण करते अशी माहिती मिळते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की यात काही नावांचा उल्लेख आलेला नाहीये, जसा की राजरत्न आंबेडकरांचा. तर त्यासाठी एकदम शॉर्टमध्ये बाबासाहेबांची भावंड आणि त्यांची पुढची पिढी तुम्हाला सांगते. आंबेडकर स्वतः आणि इतर मिळून ही सात भावंड आहेत. त्यात गंगाबाई लाखांडेकर, रमाबाई माळणकर, मंजुळाबाई पंदीकर, तुळसाबाई कांटेकर या चार बाबासाहेबांच्या बहिणी आणि बाळाराम, आनंदराव असे दोन भाऊ आणि यात सगळ्यात लहान बाबासाहेब. त्यांच्या भावांची पुढची पिढी म्हणजे आनंदराव आंबेडकरांना मुकुंदराव आणि गंगाधर ही दोन मुलं होती. यातल्या गंगाधरचा बालमृत्यू झालेला, तर मुकुंदराव आंबेडकरांची अशोक, दिलीप, विद्याताई, सुजाताबाई अशी चार मुलं. यातल्या अशोक आंबेडकरांची दोन मुलं म्हणजे संदेश आंबेडकर आणि राजरत्न आंबेडकर. यातील राजरत्न आंबेडकर हे भारतीय बौद्ध महासभा या संघटनेचे अध्यक्ष आहेत. शिवाय त्यांनी आजवर तीन वेळा निवडणूक लढवली. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी बहुजन मुक्ती पार्टीचे उमेदवार म्हणून नांदेडमधून अशोक चव्हाणांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यात राजरत्न आंबेडकर हे तिसऱ्या क्रमांकावरती होते, हे विशेष आहे. बाबासाहेबांचे दुसरे बंधू बाळाराम सकपाळ. तर हे होते बाबासाहेब आंबेडकर यांचं कुटुंब, त्यांच्या चौथ्या पिढीपर्यंतची वंशावळ आणि त्यांचा इतिहास आणि वर्तमान काळ. ही माहिती तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, तुम्ही आमचे व्हिडिओ तर पाहत असता पण आम्हाला सबस्क्राईब मात्र करत नाही, त्यामुळं प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.